सोफ्यावर आणि ज्या खुर्चीवर बसून मी वहिनींशी बोलत होतो त्याच सोफ्यावर आणि खुर्चीवर त्यांच्या समोर मी एक महिन्यापूर्वी बसलो होतो. त्याही वेळेला दादांचा आग्रह आर्थिक शिस्त, मंत्रालयीन कामकाजाची शिस्त आणि बरोबरीने नस्तीवर म्हणजे फाईलवर काम करणं आणि लिहिण्याची शिस्त या सगळ्यातला त्यांनी बांधलेला पायंडा हा प्रगत महाराष्ट्राला शिस्तीने काम करणाऱ्या महाराष्ट्राकडे नेण्याचा आग्रह धरणारा नेता अशी माझ्या मनात त्यांची खोलवर आठवण आहे. त्यांचा चेहरा, त्यांचं वागणं, त्यांचं मिश्किल हसणं या सगळ्यातना त्यांचं मन किती एका अर्थाने कोमल होतं ह्याचंही दर्शन मला चेहऱ्यासमोर सातत्याने दिसत आहे. आज आपण ज्या वेळेला त्यांना गमावलंय, अपघाताने गमावलंय, आपल्यात ते आता नाहीत, त्यामुळे ती झालेली पोकळी कधीच न भरून निघणारी आहे. त्यांच्या परिवाराने, त्यांच्या पक्षाने आणि NDA म्हणजे महायुतीच्या सर्व घटकांनी आता सुनेत्रा वहिनींना उपमुख्यमंत्री पदाची शपथ दिलेली आहे. ज्या पद्धतीचं काम अजितदादांनी महाराष्ट्र हिताचं आणि विकासाचं केलं तेच काम सुनेत्रा वहिनी करतील अशी मी कामना व्यक्त करतो.
पण सर, मोठे पवार म्हणतात की दोन्ही राष्ट्रवादी ही 12 फेब्रुवारीला एकत्रित येणार होती आणि आता ते होण्याच्या अगोदरच इथे सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री पदाच्या शपथ घेण्यासाठी या ठिकाणी तयार झालेल्या होत्या. त्याच्यावरून कुठेतरी आता दोन्ही राष्ट्रवादीमध्ये मतभेद पाहायला मिळतात राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या संदर्भात.
No comments,
sir, आप जिस तरह से
काही घाई झाल्याचा आरोप होतोय एका प्रकारे की शोक चालू आहे आणि राजकीय शोक 3 दिवसांचा होता, त्याआधीच शपथविधी करावा लागला.
घाई झाल्यात या सगळ्या शपथविधीच्या भेटीगाठी आणि शपथविधी होतात.
यावर मी भाष्य करू शकत नाही.
सर, आप जिस तरह से आज शपथ
चालेल सर, खरं तर आपण पाहिलं तर आशिष शेलार यांनी.
भाजपचे नेते आशिष शेलार बोलत होते. अजितदादांनी केलं तसंच काम सुनेत्रा वहिनी करतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. मृणाल मॅमकडे जाते. मृणाल मॅम, आपला मुद्दा पूर्ण करा.